नमस्कार, मी डॉक्टर अदिती काळमेघ. पुणे येथे राहणाऱ्या डॉक्टर शुभांगी पातुरकर यांचा एक सुंदर लेख आज मी वाचते आहे, पाऊस यात्रा. पावसाची वेगवेगळी रूपं तर यामध्ये पाहायला मिळतीलच, पण त्याचबरोबर मराठीमधील कवींनी अजरामर केलेला पाऊससुद्धा या लेखामध्ये आपल्याला अनुभवायला मिळेल. हिंदी मराठी गीतही आठवतील. तर पाहूया पाऊस यात्रा. आकाश कुंद, वारा थांबलेला, जीवाची तगमग, उत्सुकता ताणलेली, एक प्रकारची पर्युत्सुकता तनामनात वातावरणात दाटलेली, डोळे आसावलेले, मनही तहानलेलं. ते ये रे घना ये रे घना म्हणून विनवणी करते. अन पाहता पाहता आकाशात गडद निळे जलद भरून आले. त्यांच्यासह चपलतनू मरुदगणही आले. अन बघता बघता ढगांच्या पालखीत बसून थाटात गाजावाजा करत वर्षाराणी दाखल झालीही. आणि मग सरसरत येणाऱ्या सरी, सभोवती दाटलेला मृदगंध, ओलावा, हवीहवीशी वाटणारी आर्द्र हवा, असा सगळा सुखोत्सव. एका सुरेल मैफिलीची तयारी. साथीची वाद्य कशी सुरात लागलेली. मुळात षड्जच असा सुरेल लागलेला. सगळा ऋतुरंग सुरेल रंगण्याची हमी त्यानं दिली. पाऊस सरींचे ओघळलेले मोती थेंब रूपाने जमिनीवर येणारे, त्यांच्याच मग यथावकाश थेंबमाळा झाल्या आणि सरसरत वेगाने बरसू लागल्या. निसर्ग देवतेने तब्येतीने मल्हार राग आळवायला घेतला. त्याचा विलंबित लयीतला ख्याल सुरू झाला. संथ धीम्या लयीत त्या रागातील नाना विभ्रम आणि त्याची नजाकतदार लढीवाळ वळणं आळवू लागला. एक एक स्वरलढ हळूहळू उलगडत सावकाशीने आलापी समोर पेश करू लागला. विलंबित लयीशी खेळू लागला. रागाचा पूर्वार्ध मनाजोगता रंगवून झाल्यावर मग यथावकाश द्रुतबंदिश त्यानं आरंभली. ताना बोलताना गमक सगळे विभ्रम कसे सविस्तर. पावसाची संततधार, घरात सर्वत्र आलेली ओल, चिकचिक, ओले कपडे, त्यांचा आंबट ओला वास, तुंबलेलं पाणी, मध्य आणि पश्चिम रेल्वेचं कोसळलेलं वेळापत्रक, चाकरमान्यांची त्रेधा तिरपीट, नोकरदार गृहिणींची तारांबळ, उन्मळून पडलेली झाडं, अडलेली वाहतूक, ट्रॅफिक जाम, घाबरगुंडी उडवणाऱ्या ब्रेकिंग न्यूज देणाऱ्या खाजगी वाहिन्या, पावसाने घातलेल्या गोंधळाच्या सचित्र वार्तांनी भरलेली वर्तमानपत्र आणि हे सगळं माझ्या मुंबईच्या समुद्रकिनारी असलेल्या घरात बसून बघणारी, अनुभवणारी मी. माझी शेजारीण परप्रांतीय, मुंबईच्या या सततच्या धोधो बरसणाऱ्या पावसाला कंटाळलेली, बंद दरवाजाआड बसून मनात कुढणारी, वेळ घालवायला म्हणून गप्पा मारायला आली आणि सुस्कारे टाकत कंटाळलेली. इस बारिश की वजह से हम लोग हाऊस अरेस्ट हो गए ना? तिच्या या प्रश्नाचं मला नवल वाटलं. काय त्रास आहे तिला या पावसाचा, विशेषतः तिच्यासारख्या घरी राहणाऱ्या गृहिणीला. तिला काही इतरांसारखं कुठं पावसा पाण्यात कामाला जायचं नाही, उलट घरी राहून त्याची छान मजा घेता येते. कदाचित ती असेलही हाऊस अरेस्ट, पण मी आणि अशा सुंदर पावसात घरकुलात बद्ध, छे, काहीतरीच. माझ्या मनाचा पक्षी तर भिरभिर उडतोय आकाशात, अगदी मजेत आहे तो. माझं मन स्कायलार्क पक्षासारखं गगनभराऱ्या घेत निघालंय भटकंतीला. महानगरातील जीवघेणे यातायात सोडून ते निघालंय वाटा वळणांतून, घाटाघाटातून, सह्याद्रीच्या कडेकपारीतून, दऱ्याखोऱ्यातून फिरतंय, शेतमळ्यातून कुरणातून भिरभिरतंय, कधी समुद्रकिनारी जाऊन थडकतंय. आत्ता इथे तर आत्ता तिथे, त्वरा करा त्वरा करा, पेरते व्हा पेरते व्हा. बळीराजाला अशी पेरणीची घाई करीत आकाश भरारी घेत रानोमाळ उडणाऱ्या पेरतेव्हा पक्षासमवेत उडत चाललंय. काळ्या मेघांच्या भाऊगर्दीतून खुशीत बागडतंय. क्षणात आकाशात, क्षणात शेतात झुलतंय. मोरांसमवेत नाचतंय, थुईथुईतंय, ओल्या हवेत शिरशिरतंय. काळीभोर ओली माती, तिचा जीव घेणा गंध भरभरून घेतय. पाण्याने तुडुंब भरलेली कोकणातली खाचरं, कुठं चिखलणी तर कुठे भातरोवणी. गुडघाभर पाण्यात डोईवर इरली घेतलेल्या बायकांची एका ओळीत चाललेली लयबद्ध लावणी. धानाच्या कोवळ्या लसलसत्या पोपटी रोपट्यांची ओणवे होत चाललेली. श्रमपरिहारार्थ रचली गेलेली पारंपरिक गाणी मिळून गात. हे गाणं त्यांचं नव्हेच, हे तर साक्षात सृजनाचं जिवंत गाणं. पावसाचे छोटे छोटे थेंब, त्यांचे ओहोळ, निर्झर, नादावत वेडावत धावणारे, जवळच्या नदीला जाऊन मिळणारे, नदीच होऊन पुढे वाहणारे.
साचलेल्या पाण्याचं चिमुकलं तळं, तळ्यात थेंब फुलं, पडणाऱ्या थेंबासरशी थरथरणारी झुरमुरती वलयं, गाईच्या कातडीसारखी चक्राकार थिरकणारी, तिच्या काठावर येऊन बसलेले पांढरे बगळे, कबरे राखाडी पाणपक्षी, आकाशात दाटून आलेल्या श्यामल मेघपंक्ती, कुठे दुरून गरजत येणारे लोंढ्यांसारखे आक्रमक ढग, ढगांवर ढग, ढगांच्या पायघड्या, कुट्ट अंधार, वर्दी देणारी धडकी भरवणारी गगनगंभीर मेघगर्जना, त्यावरून चिदघन चपलेचं तळपत जाणं, कडाडणं, थरकापावणारं वातावरण, गार हवा आणि मग त्याचं आभाळाचा आशीर्वाद घेऊन खाली येणं, खाशा स्वारीसारखं आल्यासरशी बेफाम होऊन बरसणं, सृष्टीला चिंब भिजवणं, सगळी धरती कशी सुजलाम करून टाकणं, आर्द्र सांद्र वातावरण. मग लावणी करणाऱ्या बाया बापड्यांची आणखीनच मनोहर लगबग, निसर्गाची खुशीची शीळ. घाटावरचं शेत, सपाट जमीन, काळीभोर मऊ माती, वापसा आल्याने फुललेली, कुटुंबियांसह चाललेली पेरणी, त्यात पोराबाळांची लुडबुड, नव्या आशा पेरीत निघालेली घरधणीण. वाटतं आपणही तिच्या हातात जावं, गडावं मातीत, राहावं तिथंच काही काळ काळ्या मातीच्या उबदार सहवासात. मग मातीचं ढेकूळ सहजगत्या दूर करीत हळूच रुजून वर यावं. कोंबाच्या नव्या नजरेनं पाहावं जगाकडे, कोवळ्या उन्हात हसावं, दोन पानांचे हात जोडावे, वाढावे, फुलावे, फळावे, कामी यावे. आकाशात कुठे सजल घनांचे मेघपिसारे. रेग्यांचा नायक शाल्मलीच्या सहवासोत्तर त्याकडे कौतुकाने बघायला शिकला होता, तसे उधळे. पण कवितेतले ते मेघपिसारे शरदातले, शुभ्र पांढरे, हे वर्षा ऋतूतले, सजल आणि म्हणूनच श्यामल, कुट्ट काळेही. मेघपिसारे पिंजलेले, फुललेले, पाणीदार, विजेच्या तळपण्याने प्रकाशमान होणारे, सरकत सरकत पसरणारे, इतस्ततः विखुरणारे. टपोऱ्या थेंबांच्या सरी थेट आकाशातून निघालेल्या, आसुसून जमिनीकडे झेपावणाऱ्या, असंख्य पाऊस सरींचा दाट पडदा, वाऱ्यासरशी आवेगाने मागे पुढे हेलकावणारा, कोसळणारा, खालची जमीन चिंब भिजवत पुढे पुढे सरकणारा, त्याच्या लाटा वाऱ्याच्या झोतासरशी बेभान होऊन हिंदकळत आवेगाने वेड्या वाकड्या खाली आदळणाऱ्या, द्रुतलयीतील धारानृत्य.
दाटलेला, जमून बरसणारा पाऊस. अंगावर अणकुचीदार सुयांसारखा बोचणारा. थेंबांचा थडथडा मारा अगदी तीक्ष्ण. रेग्यांच्या आणखी एका कवितेमधला नायिकेला घरी जाऊ न देणारा, अडवणारा खोडीचा पाऊस. तिला एकदा अडकवल्यानंतर मग धनंतर बरसात करणारा, धुवाधार. पावसाच्या अशा या आक्रमकतेला न जुमानता ध्यानस्थ बसलेले डोंगर, जटांसारख्या दिसणाऱ्या फेनधवल धबधब्यांनी मंडित झालेले, शांत, तृप्त. कुठं त्यांचं रूप वत्सल आजोबांसारखं, सोशिक. अंगाखांद्यांवरून नातवंडांनी मजेत खेळावं तसे निर्झर, मनमुराद आनंदाने बागडणारे. कुठे अवखळ चंचल प्रपात, उत्तुंग कड्यांवरून खालच्या भीषण खाईत बेगुमानपणे उडी घेणारे मर्द प्रपात. छातीत धडकी भरवणारं त्यांचं शौर्य. जवळून वाहणारी नदी त्यांची प्रेमिका, तिच्या भेटीसाठी एवढं उत्कंठित साहस. आकाशात सर्वत्र काळपट मातकट रंगछटा, दिशा हरपलेल्या आणि रोरावत येणारा, धिंगाणा घालणारा आक्रस्ताळा पाऊस. बेफाम वाऱ्याच्या तालावर पिंगा घालणारी किनाऱ्यावरची सुरूची केविलवाणी झाडं, माडांचं झिंगणं, वाऱ्याच्या साथीने घोंघावत सू सू आवाज करत त्याचं तांडव चाललेलं. सागरालाही उधाण, तो खवळलेला. किनाऱ्यावर धडकणाऱ्या त्याच्या आक्रमक फेसाळ लाटा, रौद्र गुरगुरत्या. त्याला त्याच्या मर्यादा सोडून जमिनीत शिरायचंय, पण किनारा कसाबसा अडवतोय. संतापून मग पुन्हा पुन्हा तो आपला पाणफणा त्वेषाने फुत्कारत किनाऱ्यावर आदळतोय. वर आकाश, खाली पृथ्वी, मध्ये हा धिंगाणा. प्रलयाची वेळ जवळ येऊन ठेपल्याचा भास. ती झिंगत, ती बेहोशी, तो आवेग, ती मस्ती न सोसवणारी, उधाणलेली. गडावरचा पाऊस, बुलंद किल्ल्याच्या भक्कम तटबंदीला न जुमानणारा, रुंद विशाल बुरुजांवरून गडावर वेडावाकडा कोसळणारा, सोसाट्याच्या वाहणाऱ्या तुफान वाऱ्याने सगळ्या गडकऱ्यांची त्रेधा तिरपीट उडवणारा, गवाक्षांना लावलेल्या पडद्यांना हवेत भिरकावणारा, हत्ती दरवाजांच्या आत वसलेल्या पेठा, विविध शस्त्रागारं, घोड्यांच्या लांबच लांब पागा, कारभाऱ्यांची नेटकी सदर, सजलेले राणीवसे, राजांचे महाल, मुदपाकखाने, गडावरची समस्त तळी, गोड पाण्याच्या टाक्या यांना मनसोक्त भिजवणारा पाऊस बेफाम.
हवा, ढग, बाष्प, पाऊस यांचा एकमेळ. हातभर अंतरावरील दृश्य अदृश्य करण्याची किमया करणारा. ढगांमधून चालतोय असा सुखद प्रत्यय देणारा. राहून राहून कड येणारा. सरीवर सरी, मग मोठ्या सरींवर सरी, मग पुन्हा लहान लहान सरींवर सरी, मग टिपटिप. थांबायचं नावही न घेणारा. अखंड बरसात करणारा. निमूट बसवणारा, निपचित करणारा, मारा सोसायला लावणारा आडदांड पाऊस. त्याला लागणारी कुमक पुरवणाऱ्या ढगांच्या फैरी लांबून लांबून चाल करून येताना दिसतात. एका पलटणी मागून दुसरी, मग तिसरी. मारा नव्या दमाने चालूच. भणाण वारं. त्यालाही उसंत नाही. पावसाच्या चादरींना पुढं पुढं पिटाळणारं. आजूबाजूचा टापू पादाक्रांत करीत कूच करीत पुढं पुढं जाणारं. सगळ्यांना सचैल भिजवणारं. मुक्कामाला आलेला झडीचा पाऊस, नुसता कोसळणारा दगडफोड पाऊस. नद्या, नाले, ओहोळ, तळी, विहिरी सगळं जलथल करणारा, तुडुंब भरून टाकणारा. बाया बापड्यांचे, गुराढोरांचे भावी हाल जाणून पाण्याची वर्षभरासाठी बेगमी करणारा. सगळं आबादी आबाद करणारा. बळीराजाला आश्वस्त करणारा. त्यांना सुखाच्या दिवसांची हमी देणारा. दोन्ही हातांनी भरभरून देणारा. पावसाची रिमझिम थांबलेली. तो जरा विसावलेला. पागोळ्यांची टिपटिप, वाहत्या पाण्याची खळखळ. कोवळं ऊन निघालं. सांज फुलली. वर आकाशात मनोहर अर्धवर्तुळाकार इंद्रधनुष्य चमकतंय. भरलेली तळी, गात वाहणारे निर्झर, खळाळत्या नद्या, पाणी पिऊन सुखावलेलं हिरवं रान, झाडी, पानं, रानफुलं, पिकं, डोंगर, जमीन, माळ, धरती, सगळी सृष्टी गवताच्छादित. नवा साज ल्यालेली, नटलेली, वर्षा ऋतूने दिलेला हिरवा नजराणा मिरवणारी. नजर जाईल तिथवर हिरवाईच. सगळा टापू अंकुरलेला, सृजनाचं गीत गाणारा, मग्न. पाणथळीतलं आपलं प्रतिबिंब निरखण्यासाठी ढगांचं खाली झुकणं. कुठं वर्गात मास्तरांच्या गैरहजेरीत मस्ती करणाऱ्या मुलांसारखे ढकलाढकलीचा खेळ खेळणारे अवखळ मिश्किल ढग, परीक्षा आटोपून निर्धास्त झालेल्या मुलांसारखे.
केवढी मज्जा! वर्षा विभ्रमाचा कसा सुंदर खेळ, घरच्या घरी खेळता येणारा, एकटीनेच खेळण्याचा, मनोमनच पाहण्याचा, आनंदण्याचा. सगळ्या निसर्गाला गवसणी घालून मन माघारी पुन्हा घरकुलात परतलं. पावसासंबंधी काही आठवत बसलं. सहजच किती पावसाची गाणी हिंदी मराठी आठवतायत. कवींच्या कविता. नाचरे मोरा आंब्याच्या बनात हे आशाबाईंच्या उत्फुल्ल आवाजातील सदाबहार गाणं. बालांबरोबर मोठ्यांनाही नाचायला लावणारं. तसंच रिमझिम पावसात गेला मोहन कुणीकडे म्हणत व्याकुळ होत त्याला शोधणारी चिंब भिजलेली राधा. प्रियाविण उदास वाटे रात, परदेशी गेलेल्या प्रियकराच्या विरहात तळमळणारी विरहिणी. सुमन कल्याणपूरकरांच्या मधुर आवाजात गाणारी. ऋतू हिरवा ऋतू बरवा पाचूचा मनी रुजवा हे आशाताईंचं आणखी एक गोड गाणं. त्यातील बरव्या हिरव्या रंगासारखंच एव्हरग्रीन. श्रीधर फडक्यांच्या अप्रतिम चालीला आशाबाईंनी दिलेला न्याय. वाह, क्या बात है. आणि पाडगावकरांच्या श्रावणात घननिळा बरसला रिमझिम रेशीमधारा, उलगडला पानातून अवचित हिरवा मोर पिसारा, या लताबाईंच्या आवाजातील चिरतरुण गाण्याचा विसर मराठी मनाला कसा पडेल? पावसावरच्या कविता आठवताना कधीतरी एकदा सह्याद्री वाहिनीवरून बोरकरांची सरीवर सरी आल्या ग सचैल गोपी न्हाल्या ग ही कविता त्यांच्याच किंचित अनुनासिक स्वरात ऐकल्याचं आठवतं. ती गेली तेव्हा पाऊस निनादत होता, मेघात अडकली किरणे तो सूर्य सोडवित होता म्हणणारे व्याकुळ ग्रेस आठवतात. सांग सांग भोलानाथ असा लढीवाळ आग्रह धरीत शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल का असा गोड प्रश्न निरागसपणे विचारणारी चिमुरडी आठवते. मीनाताईंनी त्याला लावलेली सहज सुंदर चाल आठवते. आजच्या काळातील तशीच अगोबाई ढगोबाई. संदीप खरे आणि सलील कुलकर्णींच्या प्रतिभेचं कौतुक वाटतं. टागोरांच्या प्रतिभेतून निघालेलं टापूर टुपूर नाद करणारं वर्षागान आठवतं. सगळ्यात कमाल वाटते ज्ञानदेवांची. त्यांची विरहिणी जेव्हा घणू वाजे घुणघुण, वारा वाहे ऋणधुण, भवतारकू हा कान्हा वेगी भेटवा असं म्हणत व्याकुळ भावाने बागेश्री आळवते तेव्हा लताबाईंसह हृदयनाथांनाही मनोमन सलाम करावासा वाटतो. ह्या सगळ्यांनी आपलं भावविश्व केवढं समृद्ध केलंय याची जाणीव होते.
हिंदीतला वर्षागीतांचा खजिना आठवायचा म्हटलं तर वेळ कमी पडेल एवढं भांडार तिथं पडलेलं. ओ सजना बरखा बहार आई हे लताबाईंच्या आवाजातील गाणं ऐकलं नाही तर भर पावसाळ्यातही कोरडं वाटतं. अजहू न आये बालमा सावण बीता जाये, त्यांची मिलनाची आस लागलेली मनधरणी पुन्हा पुन्हा ऐकावी अशी. महम्मद रफी आणि सुमनजींची या गाण्यातली जुगलबंदी लाजवाब. आहा रिमझिम के ये प्यारे प्यारे गीत लिए, आई रात सुहानी देखो प्रीत लिए, असं लताबाईंच्या साथीनं म्हणण्याचा नेहमीचा उदास तलत या रोमॅन्टिक गाण्यात किती वेगळा. मदन मोहन आणि लताबाई म्हणजे आधीच डेडली कॉम्बिनेशन. त्यात नैनो में बदरा छाये, बिजरीसी चमके हाये, ऐसे में बलम मोहे गरवा लगाले, अशी आर्जवी विनवणी ऐकली की संपलंच. पाऊस म्हटला की आजही हमखास आठवते राज कपूर नरगिसची रोमॅन्टिक जोडी. ओल्या पावसात चिंब भिजत त्याच्याच साक्षीनं प्यार हुआ इकरार हुआ अशी कबुली देणारी. तुम जो मिल गए हो तो लगता है के जहाँ मिल गया, असं म्हणणारा मदहोश रफी आणि मदन मोहनची ती पाऊस कैफात चिंब भिजलेली चाल आठवते. अलीकडचं आमिर खानच्या मिश्किल आवाजातलं आती क्या खंडाला हेही आठवतं आणि मजा वाटते. पाऊस म्हटला की आठवतं मेघदूत, यक्षविरही, प्रियतमा दूरदेशी. अशावेळी आकाशात तरळताना दिसणाऱ्या मेघाला बघून त्याच्याकरवी आपल्या प्रियेला संदेश पाठवण्याची कल्पना यक्षाला सुचते अन अजरामर मेघदूतमसारखं महाकाव्य जन्माला येतं. त्या प्रतिभेला सलाम. कधी आला पाऊस पाऊस आल्या पावसाच्या सरी, किती चातक चोचीने प्यावा वर्षा ऋतू तरी, असं म्हणत सुखावलेले मर्ढेकर आठवतात. कधी श्रावणझड बाहेरी मी अंतरी भिजलेला, एक पक्षी पंखामध्ये चोच खुपसून निजलेला, असं म्हणणारे अनिल आठवतात. महाबळेश्वरचा धमासान पाऊस आठवतो. राजमाचीवरचं पावसाळी ढगांचं साम्राज्य आठवतं. तिथलं धुकेरी वातावरण आठवतं. तिथल्या ओल्या चिंब हवेत येणारा भाजलेल्या गरमागरम शेंगा कणसांचा जीवघेणा वास आठवतो. घाटाघाटातून ताज्या पावसामुळे उमललेली तजेलदार रानफुलं, गवतफुलं आठवतात. शेवाळलेले हिरवे सह्यकडे आठवतात.
टोळक्यांनी शिवशाहीतील गड किल्ले हौशीने चढणारी, पावसाळी सहलीचा आनंद लुटण्यासाठी निघालेली उत्साहाने सळसळणारी तरुणाई आठवते. नेरळ, माथेरान, खंडाळा, लोणावळ्याला निघालेल्यांची मुंगीच्या पावलांनी सरकणारी बोरघाटातील गाड्यांची रांग आठवते. आणि हो, पावसाळी निसर्ग भ्रमणासाठी आता आपणही लवकरच निघायचं या कल्पनेनं मन वैशाली सामंतच्या आवाजात गाऊ लागतं. अंगणी माझ्या मनीच्या मोर नाचू लागले, दाटून या मेघ आले थेंब बरसू लागले. मग घरबसल्या मी चिंब भिजते, शिरशिरते. अशी मनोमनीची रिमझिम किती काव्यमय. तर कवी, गायक, गीतकार, संगीतकार, नायक, नायिका या सगळ्यांनी मिळून आपला वर्षा ऋतू खरोखर रंगीत संगीत करून टाकलाय. मात्र खरी किमया आहे त्याची, त्या जादूगाराची, ही बाग हिरवीगार करणाऱ्या त्या माळ्याची, त्या दयाघनाची. केवढी त्याची बाग आणि ती शिंपणारी केवढी मोठी त्याची झारी, किती न्यारी. कसा त्याचा मेघमल्हार आणि कसं त्याचं वर्षागान. कशी ही कविता, कसं हे गीत आणि कसं हे संगीतही. कशी त्याची संकल्पना, कशी त्याची संहिता आणि किती विलक्षण त्याचं सादरीकरण. कशी त्याची प्रतिभा आणि कसा तिचा आविष्कार. नेहमीची येणारा कसा त्याचा उल्हास आणि अखिल सृष्टी सुजलाम सुफलाम करणारा कसा त्याचा आशीर्वाद. त्याचं सगळंच किती अद्भुत नाही? आता सांगा, मी आणि हाऊस अरेस्ट? छे छे छे, शक्यच नाही. विमुक्त मी, पाऊस पक्षी मी, पाऊस यात्री मी, पाऊस यात्री मी. धन्यवाद.